आच्या या मैदानामध्ये फायनल साठी एकूण सात गाड्या पळाल्या त्या सात गाड्यामध्ये या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित होतोय आच्या या मैदानातील सात नंबरचा मान पटकवला सातव्या क्रमांकाचे मानकर डरले तास क्रमांक एक वर धावलेली गाडी संग्रामभैया बनकर कोरेगाव या गाडीचा सातवा सुंदर सुंदराची गाडी पळाली संग्रामभैया बनकर कोरेगाव अष्ट्यात्तर अष्ट्यात्तर यांचा सुंदर पाल आणि त्यांच्यासोबत आकाश सेठ बबलू सेठ जगदाळे संग्राम ग्रुप सिरवडेकरांचा संग्राम पाळा संग्राम आणि सुंदर ची गाडी सातव्या क्रमांकाची मानकरी केली अख्खू ड्रायव्हर अपसिंगकरांनी आजच्या या मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहावा क्रमांक पटकवला आज क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्री खंडोवा प्रसन्न राजवीर गुंजले लेंगरे या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली खंडोबा प्रसन्न राजवीर गुजले लेंगरे लेंगरेकरांचं कॉकटेल पाहला आणि त्यांच्यासोबत अक्षय भालेराव वाजरकरांची बुलट पाली बुलट आणि कॉकटेल ची गाडी सुंदर अशी सहाव्या क्रमांकासाठी मानकरी केली दादा लिंगरी खराणी आजच्या या मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मानकरी श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या नेवरीकरांच्या मैदानातील पाच नंबरचा मानकरी टला तास क्रमांक तीन व धावलेली गाडी कमलभाई मुलानी पांगरी सांडू मिस्त्री तळेगाव या गाडीचा पाचवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली कमलबाई मुलानी पांगरी सांडू मिस्त्री तळेगाव यांचा घरचा असा या आज पहाला विराय फिर राणा आणि त्यांच्यासोबत रुद्रा सुंदर अशी गाडी पोलीस जयव्हर ड्रायव्हरने ते आजच्या या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले चौथ्या क्रमांकाचा मान खरी ठरला चौथ्या क्रमांकाचा मान भटकावला आज क्रमांक दोन वर धावलेली गाडी आई एकरा प्रसन्न स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील कुमारी आर्या मिलिंद शेठ पाटील सावकार ग्रुप कोजगाव अंबरनाथ या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहली आई एकविरा प्रसन्न स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील कुमारी आर्या मिलिंद शेठवाडे सावकार ग्रुप कोजगाव कोजगा। अंबरनाथ यांचा भुंगापाला आणि त्यांच्या सोबत प्रदीप गीते बदलापूर अणुजा नितीन सेवाळे हडपस यांचा या ठिकाणी आणि भुंगाची गाडी सुंदर अशी गाडी चौथ्या क्रमांकाची मानकरी केली विठ्ठल डेवर भूत आजच्या मैदानातील तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांक पटकावला तास क्रमांक सात वर धोरली गाडी एकरा प्रसन्न घोट दर्जाई अरुण आणि नाना प्रधान घोट या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली आई एकवेरा प्रसन्न दर्जाई अरुण पाटील नाना प्रधान गोड यांचा सर्जा पाला आणि त्यांच्या सोबत अजय शेख जगताप अमर शेख जगताप कारुंडेकरांचा चिक्या पाला चिक्या आणि सरजाची गाडी सुंदर अशी गाडी तिसऱ्या क्रमांकासाठी मानकरी ठरवली अखिल दैवा तामखडा करणे सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या नेवरीकरांच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला दोन नंबरचे मानकर ढरले तास क्रमांक चार वर धावलेली गाडी श्री सद्गुरु संत बाळवा प्रसन्न सागर शेठ कटरे आनंद पावर प्लस कराड आणि आराधना बार खरसुंडी या गाडीचा दुसरा क्रमांक आला दुसऱ्या क्रमांकासाठी गाडी सुंदर अशी पळाली श्री सद्गुरु संत बाळूमा प्रसन्न सागर शेठ कटरे कटरेवाडी खानंद पावर प्लस कराड आराधना बार खरसुंडीकरांचा बब्या आणि त्यांच्यासोबत आरोही पंकज गाडगे सेरसोडीकरांची रायफल रायफल आणि बब्याची गाडी दुसऱ्या क्रमांकासाठी पात्र केली रवींद्र डायव्हर सिरसवडी कराणी आणि आच्छा या मैदानातील एक नंबरचा मानकरी ओपनचं मैदान आणि ओपनच्या मैदानात आदतनं धुळा उडावला आदतनं आच्छा या मैदानातील एक नंबरचा मान पटकवला ताज क्रमांक पाच वर धावलेली गाडी डबल महाराष्ट्र हिंद केसरी नंद्या ग्रुप एकनाथ दादा कंदूर आणि वाळू सम्राट राजू भोसले धामनेर या गाडीचा प्रथम क्रमांक आला नेवरेकरांच्या मैदानातला प्रथम क्रमांकाचा मान ठरला सुंदर सुंदरसी गाडी पाले डबल महाराष्ट्र हिंद केसरी नंद्या ग्रुप एकनाथ दादा कंधू यांचा आदत किंग राजापाल आणि त्यांच्या सोबत हिंद केसरी वाळू सम्राट राजू भोसले धामनेरकरांचा हिंद केसरी स्वराज पळाला स्वराज आणि राजाची गाडी सुंदर सुंदरासी गाडी पहिल्या क्रमांकासाठी मार्क पात्र केले गौरव ड्रायव्हर मांडवेकरांनी आणि विजयदा सरोवर गाडी मार